नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, बिग बॉसच्या होस्टिंगमधून रितेशने ब्रेक घेतला असल्यामुळे रितेशच्या जागी आता आपल्याला निलेश साबळे हे होस्ट करताना दिसणार आहेत. मात्र निलेश साबळे यांची होस्टिंग पाहण्या अगोदरच बिग बॉसच्या प्रेक्षकांनी बिग बॉस मराठी व निलेश यांच्यावर अतिशय वाईटरित्या टीका करायला सुरुवात केली आहे. विशेषतः निलेश यांना पाहून प्रेक्षक प्रचंड नाराज झाले आहेत. त्यामुळे प्रेक्षकांनी बिग बॉसवर टीका करत म्हटलं आहे, निलेशने होस्ट केलं तर बिग बॉसचा आहे तो देखील TRP घसरेल. हा चला हवा येऊ द्या नाही तर बिग बॉस आहे, कोणाच्याही हातात होस्टिंग देतायत. शी याचे कोण ऐकेल तिथे, यापेक्षा मांजरेकरांना तरी बोलवायचं. हीच फालतूगिरी करायची होती तर हा शो सुरूच कशाला केला, बंद करा. निलेशला म्हणावं तू चला हवा येऊ द्यामध्येच ठीक दिसतोय, बिग बॉस तुला नाही जमणार, हा अतिशय ओव्हर ॲक्टर आहे, असं म्हणत प्रेक्षक आता निलेश व बिग बॉस मराठीवर यापेक्षा वाईटरित्या टीका करत आहेत. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे? निलेश यांची होस्टिंग पाहायला तुम्हाला आवडेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.